भिमशक्ती सामाजिक संघटनेकडून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त अभिवादन. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त देगलूर येथील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भिमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष शत्रुघ्न वाघमारेसह सर्व समाज बांधवांना शुभेच्छा दिले. तसेच तालुका अध्यक्ष किशोर अडेकर यांनीही याप्रसंगी जयंतीनिमित्त माध्यमांशी बोलताना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सर्व समाज बांधवास मातंग भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे, तालुका अध्यक्ष किशोर आडेकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण अभिवादन केलेले आहे, तर अभिवादनपर आपण सर्व समाज घटकांना काय सांगू इच्छिता?
विश्वरत्न साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील सर्व स्तरातील सर्व जाती धर्मातील लोकांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विचार समतेचा विचार होता. सर्व समाज घटना घटकातील लोकांना तो एक प्रचंड असा उत्साह देणारा आणि बळ देणारा विचार त्यांनी आपल्या साहित्यातून मांडलं. त्यांचं साहित्य हे विश्वामध्ये अत्यंत प्रसिद्ध झालं असून सर्व जनता त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठेंचं साहित्य म्हणजे एक नवं संजीवनी देणारा साहित्य आहे, तळागाळातल्या लोकांना एक बळ देणारं साहित्य आहे. अशा महामानवांच्या जयंतीच्या निमित्तानं मी पुनश्च एकदा त्यांना विनम्र अशी आदरांजली वाहतो व सर्व समाज बांधवांना अण्णाभाऊंच्या विचारावर चालण्याचं आवाहन करतो. जय भीम, जय भारत, जय अण्णाभाऊ.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त या देशामध्ये ज्या ज्या महामानवांनी परिवर्तनाची लढाई लढलेली आहे त्या सर्व महामानवाला वंदन करून का मी शुभेच्छा देतो. जय हिंद.
थोर साहित्यिक आणि ज्यांच्या लेखणीने सबंध समाजामध्ये एक मोठ्या प्रमाणावर बदल झाला आणि पूर्ण विश्वामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा जो साहित्य आहे ते वाचून संपूर्ण जगामध्ये एक परिवर्तनाची लाट अशी आलेली आहे. अशा महामानवांना भिमशक्ती सामाजिक संघटना देगलूर शाखेच्या वतीनं त्रिवार त्रिवार वंदन करतो. जय अण्णा, जय भीम, जय महाराष्ट्र.
माननीय उपस्थित सर्व बंधू भगिनींच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रत्येक कार्यक्रमाला अध्यक्ष लागतो, म्हणून आज मोठ्या उत्साहानं आज पण सगळे जाती धर्माचे सगळ्यांना मिळून आपण जयंती साजरा करतो. त्याच्यामुळे आपण सगळे एकत्र आल्या तर एकदम त्याच्यापेक्षा चांगली जयंती साजरा होते, म्हणून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.